नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने आपण रोजच्या रोज सराव प्रश्नसंच घेत आहोत आणि हे प्रश्नसंच तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्यवस्थितरित्या पूर्ण बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे 50 प्रश्न बघणार आहोत आणि हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, 1740मध्ये बाजीरावांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचा पेशवा म्हणून कोण यशस्वी झाले? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, बाळाजी बाजीराव. प्रश्न क्रमांक 2 बघू. भारतीय लष्करी युद्ध विमाने हे शत्रूच्या रडारवर दिसणार नाही असे नवीन तंत्रज्ञान कोणी विकसित केले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, IIT मंडी. प्रश्न क्रमांक 3 आहे, नर्मदा नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, अरबी समुद्र. आणि हे मित्रांनो पश्चिम वाहिनी नदी आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, कान्हेरी गुहा ही महाराष्ट्रातील कोणत्या राष्ट्रीय उद्यानाच्या परिसरामध्ये स्थित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, जे की बोरिवली या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या सुधारणेद्वारे दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाला दिल्लीचे राष्ट्रीय राजधानीचे क्षेत्र म्हटले जाईल असे घोषित करण्यात आले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, घटना 69वी सुधारणा कायदा 1991. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 6 आहे, भारताची पहिली स्त्री केंद्रीय मंत्री कोण होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, राजकुमारी अमृता कौर. पहिली केंद्रीय मंत्री कोण आहेत तर ती आहे राजकुमारी अमृता कौर. मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 बघा, सुचेता कृपलानी ह्या कोण होत्या तर ह्या पहिल्या महिला मुख्यमंत्री. त्यानंतर ऑप्शन क्रमांक बी बघा, इंदिरा गांधी ह्या पहिल्या पंतप्रधान महिला. आणि ऑप्शन क्रमांक सी बघा, सरोजिनी नायडू ह्या पहिल्या महिला राज्यपाल. लक्षात असू द्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक 7 बघू, तवांग हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 8 आहे, भारतातील सिंहांचे एकमेव अभयारण्य कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गीर, जे की गुजरात या राज्यामध्ये अस्तित्वात आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, कोणता देश 2026 फिफा विश्वचषकसाठी पात्र ठरला आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक डी, अमेरिका.
सॉरी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी ब्राझील, अमेरिका नाही. प्रश्न क्रमांक 10 आहे, बुद्धिबळ खेळामध्ये काळ्या व पांढऱ्या रंगाच्या प्रत्येकी किती सोंगाट्या असतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 16. प्रश्न क्रमांक 11 आहे, नोंदणी मुद्रांक विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पुणे या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 12 आहे, पेशवे बाजीराव दुसरे यांचे दत्तक पुत्र कोण होते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी नानासाहेब. प्रश्न क्रमांक 13 आहे, भारतीय रेल्वेचे हबीबगंज स्टेशन कोठे आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक ए भोपाळ, जे की मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, कोवॅक्सिन ही लस कोणत्या कंपनीने विकसित केली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बायोटेक. कोवॅक्सिन कोणत्या कंपनीची लस आहे? तर ती आहे बायोटेक. प्रश्न क्रमांक 15 आहे, ऑक्टोपस हे दहशतवाद विरोधी पथक कोणत्या राज्याचे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तेलंगणा. प्रश्न क्रमांक 16 आहे, व्हॉट्सअपचा निर्माता कोण आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जॅम कोम व ब्रायन एक्टन, ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 17 आहे, नाशिकमध्ये स्थित महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक बी आहे 1998 साली. प्रश्न क्रमांक 18 आहे, डॅश या वायूचे हवेतील प्रमाण सर्वाधिक असते. कोणते वायू मित्रांनो, कोणता वायू मित्रांनो वातावरणात सर्वाधिक अस्तित्वात आहे? तर तो आहे ऑप्शन क्रमांक बी नायट्रोजन. आणि मित्रांनो ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे वातावरणात? तर ते आहे 21%, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 19 आहे, अखिल महाराष्ट्र नाट्यविद्या मंदिर समितीचे अध्यक्ष कोण आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर शरद कराळे. प्रश्न क्रमांक 20 आहे, ARTO या संज्ञेचे पूर्ण स्वरूप काय आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B assistant regional transport officer, option क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 21 आहे, बजरंगबली की जय ही रणगर्जना कोणत्या रेजिमेंटची आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी राजपूत. प्रश्न क्रमांक 22 आहे, उत्क्रांतीवादाचा जनक डॅश यांना म्हटले जाते. कोणाला उत्क्रांतीवादाचा जनक म्हणतात? तर ते आहे ऑप्शन क्रमांक सी डार्विन. प्रश्न क्रमांक 23 आहे, भारत पृथ्वी उत्तर गोलार्धाच्या डॅश गोलार्धात आहे. भारताचे स्थान पृथ्वीच्या कोणत्या गोलार्धात आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक सी पूर्व गोलार्धात.
प्रश्न क्रमांक 24 आहे, लॉर्ड कर्झन याने कोणत्या सुधारणा आणल्या? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. भारतीय चलन कायदा, प्राचीन स्मारक कायदा, भारतीय विद्यापीठ कायदा हे सर्व कायदे लॉर्ड कर्झन यांच्या कार्यकाळात चालू झाले होते. प्रश्न क्रमांक 25 आहे, दस्त नोंदणीस विलंब झाल्यास काय आकारले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दंड. प्रश्न क्रमांक 26 आहे, अस्थिर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चंचल. प्रश्न क्रमांक 27 आहे, दोन नद्यांमधील प्रदेश काय आहे? दोन नद्यांमध्ये जो प्रदेश असतो त्याला काय म्हटले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दुआब. प्रश्न क्रमांक 28 आहे, भारतीय सैन्य दलातील सर्वोच्च सन्मानाचे पदक कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, परमवीर चक्र. प्रश्न क्रमांक 29 आहे, अनुच्छेद 5 ते 11 या दरम्यान डॅशची तरतूद भारतीय राज्यघटनेत करण्यात आलेली आहे. कशाची तरतूद करण्यात आलेली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नागरिकत्वाचे. प्रश्न क्रमांक 30 आहे, अनुच्छेद 25 ते 28 दरम्यान डॅश मूलभूत अधिकार भारतीय नागरिकांना प्रदान करण्यात आले आहेत. कोणते अधिकार मित्रांनो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार. प्रश्न क्रमांक 31 आहे, भारत सरकारचे वकील अथवा भारत सरकारचे सर्वोच्च कायदा अधिकारी कोण असतात? उत्तर ऑप्शन क्रमांक ए, महान्यायवादी. आणि राज्याचा कोण असतो तर तो असतो महाधिवक्ता. लक्षात असू द्या, महान्यायवादी देशासाठी आणि महाधिवक्ता राज्यासाठी. प्रश्न क्रमांक 32 आहे, मालमत्ता नोंदणी संबंधीची संगणक प्रणाली कोणती आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सरिता. प्रश्न क्रमांक 33 आहे, स्वच्छ भारत अभियानाचे घोषवाक्य कोणते आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, एक कदम स्वच्छता की ओर. प्रश्न क्रमांक 34 आहे, झाकीर हुसेन यांना कोणत्या क्षेत्रात पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कला. आणि हे झाकीर हुसेन कोण होते तर ते आहे तबलावादक होते मित्रांनो, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 35 आहे, भारत बांगलादेशमध्ये कोणत्या नदीच्या पाणी वाटपाबाबत मतभेद आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गंगा. आणि बांगलादेशामध्ये गंगा या नदीला पद्मा या नावाने देखील मित्रांनो म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 36 आहे, सलाबत खानचा मकबरा हे कोणाचे वास्तविक नाव आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, चांदबीबी महाल यांचे.
प्रश्न क्रमांक 37 आहे, डॅश वन्यजीव अभयारण्य हे वर्धा आणि वेनगंगा या नद्यांच्या संगमाजवळ वसलेले आहे. कोणते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चपराळा. चपराळा अभयारण्य मित्रांनो वर्धा आणि वेनगंगा या नद्यांच्या संगमाजवळ वसलेले आहे. प्रश्न क्रमांक 38 आहे, खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीस अधीन नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भाडे करार, ठीक आहे, 12 महिन्यापेक्षा कमी. प्रश्न क्रमांक 39 आहे, छत्रपती संभाजी महाराजांचे समाधी स्थळ कोठे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वढू बुद्रुक या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 40 आहे, कोणत्या वर्षापर्यंत पहिला भारतीय चंद्रावर जाण्याचे इस्रोचे उद्दिष्ट ठेवण्याचे आवाहन पंतप्रधान यांनी केले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी 2040पर्यंत. प्रश्न क्रमांक 41 बघू, चितगाव कटाचे नेतृत्व कोणी केले होते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी सूर्यसेन. चितगाव कटाशी कोण संबंधित होते? तर ते आहे सूर्यसेन. प्रश्न क्रमांक 42 आहे, सोन्याची शुद्धता डॅश या एककात मोजतात. कशामध्ये मोजतात? तर ते आहे कॅरेटमध्ये. आणि शुद्ध शुद्ध सोने किती कॅरेटचे असते? तर ते आहे 24 कॅरेटचे. प्रश्न क्रमांक 43 आहे, संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात डॅशच्या अभिभाषणाने होते. कोणाच्या अभिभाषणाने होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रपती यांच्या. प्रश्न क्रमांक 44 आहे, ग्रामपातळीवरील कायदा व सुव्यवस्था राबवण्याचे कामी पोलीस पाटलास कोण मदत करतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कोतवाल. प्रश्न क्रमांक 45 आहे, प्लेइंग टू विन हे पुस्तक कोणाचे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सायना नेहवाल यांचं. प्रश्न क्रमांक 46 आहे, मुंबई येथे तिसऱ्या जागतिक सागरी परिषदेच्या उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नरेंद्र मोदी यांचे. प्रश्न क्रमांक 47 आहे, चंद्राच्या पृष्ठभागावरील खोल खड्ड्यांना डॅश म्हणतात. काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कुंड. प्रश्न क्रमांक 48 आहे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोणत्या पक्षाशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भाजप. प्रश्न क्रमांक 49 आहे, विकिलीक्स या वेबसाईटचा सहसंस्थापक कोण आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जुलियस असांजे. प्रश्न क्रमांक 50 आहे, जागतिक बाल कामगार विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 12 जून रोजी.
धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या जर काही शंका असते परीक्षेसंदर्भात त्या पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तसेच मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल पण जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलवरती आपण वेळोवेळी भरती संदर्भात जे काही अपडेट असते ते आपण देत असतो आणि जे काही परीक्षेसाठी स्टडी मटेरियल लागते ते पण आपण आपल्या चॅनलवरती वेळोवेळी टाकत असतो. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.